विषय विज्ञान आणि उपघटक आहे आपला घटक आहे मानवी शरीर व इंद्रिय संस्था. या अगोदरच्या पाठामध्ये आपण रक्तगट हा भाग शिकलो, बरोबर आहे. आता आपल्याला काय शिकायचं आहे? उच्च रक्तदाब शिकायचा. आता ब्लड सर्वांच्या मानवी शरीरामध्ये रक्त आहे, बरोबर आहे. हा रक्तप्रवाह सुरळीत चालवण्यासाठी योग्य दाब जो असतो तो आपल्याला महत्वाचा आहे. कशाच्या माध्यमातून? की रक्तदाबाचं महत्व काय आहे की रक्तदाबाच्या माध्यमातून प्रत्येक अवयवाला, ईच अँड ईच ऑर्गन्स आणि प्रत्येक भागाला रक्त सुरळीतपणे पोहोचवण्याचं कार्य आपलं हृदय करते. पण हे हृदय काम करत असताना त्या हृदयाला आवश्यक काय? रक्तदाब आवश्यक आहे. रक्ताला दाबच नसेल योग्य प्रमाणात तर तो सुरळीत योग्य प्रवाह चालेल का रक्ताचा? नाही. मग त्यासाठी काय असेल योग्य महत्वाचं की रक्तदाब आपल्याला फार महत्वाचा असतो. आता रक्तदाबामध्ये मानवी शरीर जेव्हा जसं जसं वर्क करते तसं तसं आपल्या हृदयाचे ठोके सुद्धा वाढतात. म्हणजेच काय होत असेल की तिथं प्रत्येकाचं जो काही व्यक्ती वर्क करत असेल किंवा कार्य करते तेव्हा त्याच्या हृदयाचे किंवा त्या शरीराचे काय वाढेल, रक्तदाब सुद्धा वाढतो. उदाहरणार्थ एखादा विद्यार्थी किंवा रनिंग करत असताना जो धावला, तुम्ही धावले असाल, धावल्यानंतर तुमच्या हृदयाचे ठोके वाढतात, बरोबर आहे ना? म्हणजेच काय झालं की तुमच्या शरीराचा रक्तदाब वाढला, बरोबर आहे. हा रक्तदाब का वाढतो? कारण अति प्रमाणात जे व्यक्ती किंवा जास्त प्रमाणात शरीराच्या दृष्टीने जास्त काम केलं तेव्हा त्यावेळेस काय होते, रक्तदाब वाढतो. आता शरीर मानवीमध्ये मानव तणावातनी असला, ताणतणावातनी व्यक्ती जो असतो त्याचा सुद्धा रक्तदाबामध्ये काय होतो, कमी जास्त प्रमाण आपल्याला आढळून येते. आलं का लक्षात? की एखादा व्यक्ती खूप तणावातनी आहे, तणावात असताना त्याला जे अनुभवणारे, जे स्वतःला अनुभवणारे जे काही असतात आवश्यक जे शारीरिक व्याधी, हे त्याला जाणवतात. पण जाणवत असताना आपण समजा शरीरात डॉक्टरकडे गेलो, ताणतणावात असते, तो व्यक्ती बिमार पडला, तर सर्वप्रथम आपल्याला तिथं दवाखान्यात गेल्यानंतर काय करतात की आपण दवाखान्यामध्ये गेलो, बरोबर आहे, मग आपलं काय करतात तिथं कोणत्या सहाय्याने आपल्याला ब्लड प्रेशर मोजतात? ते जे यंत्र जे असते त्या यंत्राच्या सहाय्याने आपलं काय मोजतात, सर्वात अगोदर आपलं ब्लड प्रेशर मोजतात ना. म्हणजेच काय की तुमच्यामध्ये ब्लड प्रेशरचा जर प्रॉब्लेम असेल, काही धावपळ झाली असेल किंवा तणाव असेल, तर त्या व्यक्तीचं पहिले सर्वात आधी काय करतात, ब्लड प्रेशर मोजतात. म्हणजेच प्रॉब्लेम प्राथमिकता काय असते त्या व्यक्तीची, ब्लड प्रेशर मोजवण्याची, बरोबर आहे. तर आज आपल्याला उपघटकामध्ये रक्तदाब पाहायचा आहे. रक्तदाबमध्ये रक्तदाबामध्ये उच्च रक्तदाब कशाला म्हणू, की जेव्हा व्यक्ती क्षमतेपेक्षा शरीराच्या अतिप्रमाणात जो वर्क करते, शरीराच्या अतिप्रमाणात तुम्ही जे कार्य करता त्या कार्यातून निर्माण होणारा जो दाब आहे तो म्हणजेच उच्च काय झाला, तो उच्च रक्तदाब म्हणता येईल. आता उच्च रक्तदाब करत असताना त्याचे प्रकार आहेत, बरोबर आहे. त्यानंतर त्या दाबामध्ये एक सिस्टॉलिक दाब निर्माण होतो. पल्स रेट जे असते तुमचे, तुम्हाला जर तुमचा ब्लड प्रेशर मोजायचं असेल किंवा तुमचे जे रक्तदाब मोजायचं असेल तर त्यामध्ये जेव्हा तुम्ही मोजण्यासाठी जो काही पहिला जो हे असते त्यामध्ये दोन प्रकार असतात उच्च रक्तदाब मोजण्याचे. एक प्रकार म्हणजेच काय तो सिस्टॉलिक दाब आणि दुसरा आहे डायस्टॉलिक दाब. यामध्ये सिस्टॉलिक दाबमध्ये नॉर्मल व्यक्तीचं जे असते प्रकार, सर्वप्रथम प्रकार कोणता आहे कोणी सांगू शकेल काय?
साधारण रक्तदाब.
साधारण रक्त
दाब.
दाब. यामध्ये सिस्टॉलिक दाब किती असेल?
90.
89 ते 90 ते, बरोबर आहे, 90 ते
189.
189 मिमी, बरोबर आहे,
नाही सर, 119.
119 मिमी. आणि डायस्टॉलिक दाब किती आहे?
60.
60 ते
79.
मिमी, बरोबर आहे ना. म्हणजे आपण त्याला एम एम न मोजतो. हा झाला साधारण रक्तदाब, बरोबर आहे. त्यानंतरचा दुसरा जो भाग आहे तो प्रकार कोणता असेल?
पूर्व उच्च दाब.
पूर्व
उच्च
उच्च
रक्तदाब.
रक्तदाब. याचा सिस्टॉलिक दाब किती आहे?
120.
120 ते
139.
139 mm, बरोबर आहे. आणि डायस्टॉलिक
80
80 ते
ते 89.
89 mm हा त्याचा डायस्टॉलिक दाब झाला. म्हणजेच पूर्व उच्च रक्तदाबाचा सिस्टॉलिक दाब जर मोजला तर तो झाला 120 ते 139 दरम्यान, बरोबर आहे. हा झाला सिस्टॉलिक दाब. त्यानंतर डायस्टॉलिक दाब मध्ये पूर्व उच्च रक्तदाब जर मोजला आपण यंत्राच्या सहाय्याने तर 80 ते 79 mm. आता यानंतरचा प्रकार कोणता आहे?
उच्च रक्तदाब अवस्था.
उच्च
रक्तदाब
रक्तदाब
अवस्था
अवस्था
1.
किती आहे? सिस्टॉलिक दाब
140.
140 ते
159.
159 mm. आणि डायस्टॉलिक दाब मध्ये किती येईल हा?
90 ते 99.
90 ते 99 mm. त्यानंतर उच्च रक्तदाब, उच्च रक्तदाब
अवस्था 2.
अवस्था 2 यामध्ये किती असेल सिस्टॉलिक रक्तदाब?
160 मिमी.
160 ते
160 मिमी झाले.
ग्रेटर दॅन, बरोबर आहे. आणि इकडे डायस्टॉलिक मध्ये
100 मिमी.
100 ते
त्याच्यातही डायस्टॉलिकच आहे.
डॅश ग्रेटर दॅन, बरोबर आहे. तर हे झाले त्याचे रक्तदाबाचे प्रकार. पहा आता तुम्हाला लक्षात घ्या की रक्तदाबाचा पहिला प्रकार कोणता आहे? साधारण रक्तदाब. व्यक्तीचा साधारण म्हणजे नॉर्मल व्यक्तीचा साधारण रक्तदाब सिस्टॉलिक ब्लड प्रेशर मध्ये जर मोजला तर 90 ते 19 दरम्यान असला पाहिजे. आणि तोच जर डायस्टॉलिक दाब मध्ये मोजला तर 70 ते 80 दरम्यान तो त्याचा डायस्टॉलिक दाब असला पाहिजे. म्हणजे हा झाला साधारण व्यक्तीचा ब्लड प्रेशर, म्हणजे नॉर्मल कंडिशन झाली आहे त्या व्यक्तीची. आता यामध्ये पूर्व उच्च रक्तदाब जो आहे, प्रकार कोणता आहे? पूर्व उच्च रक्तदाब. याचा जर मोजला गेलं तर याचे जे मेजरमेंट आहे ते सिस्टमिक रक्तदाब मध्ये 120 ते 139 दरम्यान असणं आवश्यक आहे. त्यानंतर डायस्टॉलिक रक्तदाब किती यायचं? 80 ते 79 mm, बरोबर आहे.
आणि रक्तदाबाची उच्च रक्तदाबाची अवस्था नंबर 1 मध्ये 140 ते 159 मध्ये सिस्टॉलिक दाब असला पाहिजे. त्यानंतर डायग्नॉस्टिक मध्ये 90 ते 99 mm आणि उच्च रक्तदाब अवस्था 2 म्हणजे ब्लड प्रेशर स्टेज 2 मध्ये 160 ग्रेटर दॅन म्हणजे 160च्या वरती जर असेल तर त्याचा काय झाला, तो सर्वात मोठा उच्च रक्तदाब झाला त्या व्यक्तीचा. आणि इथं डायस्टॉलिक मध्ये 100च्या वर. आता ह्या जर प्रयोग आपण आपल्या जे यंत्र दिलेलं आहे ते यंत्र कोणचं आहे, कशाने मोजतात ते यंत्र, ते यंत्र दिलेलं असेल डायग्राम मध्ये तुमच्या बुक मध्ये, काय आहे त्याचं नाव?
रक्तदाब मापन.
रक्तदाब मोजणी यंत्र, बरोबर आहे. मग आता ह्याचा जर तुम्हाला अनुभूती दिली, पहा आपण एखाद्या तुम्हाला आजच्या जे आधुनिक काळ आहे त्यामध्ये डिजिटल स्वरूपाचे आपले रक्तदाबाचे मोजतात, बरोबर आहे. तर ते यंत्र दाखवतो मी तुम्हाला सगळ्यात पहिले. सगळ्यांना दिसत आहे? याने काय होते की आपला ब्लड प्रेशर कोणत्या स्टेजमध्ये आहे, काय आहे हे मोजलं जाते. आता तुमच्यापैकी एखादा विद्यार्थी आहे, त्याचं मोजून दाखवतो मी. या इकडे पहा, एखाद्याचा प्रॅक्टिकल करून दाखवतो विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभूती की कसं मोजतात आपण सिस्टॉलिक ब्लड प्रेशर कसं असते आणि डायस्टॉलिक ब्लड प्रेशर कसं असते. डावा हात कोणचा आहे? हा आहे का? हा घे सर. खेटला गिटला नाही ना तो आता धावपळ केली का? हात खाली ठेवा. आपण एका म्हणजे ॲक्च्युअलमध्ये ब्लड प्रेशर मोजून पाहून राहिलो. तर हे सुरुवातीला याला आवरून घ्यायचं जेवढं आवश्यकतेनुसार. नीट बसलं. आता याला डिजिटल आहे, बरोबर आहे, प्रत्येकाला दिसेल. तर डिजिटल आहे, तर ह्या डिजिटलमध्ये आपल्याला फक्त स्टार्ट करायचं आहे. आता हे स्टार्ट झालं. यामध्ये दोन स्टेज दिसेल आहे तुम्हाला. हे सिस्टॉलिक ब्लड प्रेशर आहे आणि हे डायस्टॉलिक आहे, बरोबर आहे. आता याचा पल्स रेट दिसून राहिला, पहा कमी होऊन राहिला. हा कोणता आहे मेजरमेंट जो आपल्याला दाखवून राहिला आहे? सिस्टॉलिक दाब दाखवून राहिलेला आहे, ॲडजस्ट होऊन राहिला आहे.
पहा, 109 हा सिस्टॉलिक दाब आहे याचा, लक्षात आला? वरचा जो आहे तो सिस्टॉलिक आहे आणि दुसरा किती आहे? 75 डायस्टॉलिक. म्हणजेच डायस्टॉलिक किती आहे? 60 ते 79 दरम्यान आपला काय असला पाहिजे? डायस्टॉलिक दाब आहे, याच्या दरम्यान आहे ना. म्हणजे हा व्यक्ती कोणता झाला? साधारण रक्तदाब आहे. म्हणजे याचं ब्लड प्रेशर जे आहे हे कसं असेल? नॉर्मल. बरोबर आहे? समजलं ना प्रत्येकाला? यावरून काय लक्षात येते की आपल्याला सिस्टॉलिक दाब आणि डायस्टॉलिक दाब यामधला फरक आपल्याला लक्षात आला. बरोबर आहे? प्रत्येक विद्यार्थ्यांना लक्षात आलं ना? आता असंच जर कोणाला जर मी तुम्हाला करायला लावलं तर तुम्हाला करता येईल काय? दुसऱ्याचा करून बघू एखाद्या विद्यार्थ्याचा, हे काही चेंजेस आहे का बघ. पण आता हे यंत्र कोणतं आहे मग? आपलं रक्तदाब मोजणी यंत्र म्हणतात त्याला, बरोबर आहे? डिजिटल आहे आजच्या युगातलं. पण प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये तुम्हाला हा जो प्रत्यक्ष अनुभव आहे हा आपल्याला इथं कोणता अनुभवाला भेटला? साधारण रक्तदाब आपण हा विद्यार्थ्या माध्यमातून आज अनुभवलेला आहे, प्रयोग केला समजा एक प्रकारचा आपण. यामध्ये सिस्टॉलिक दाब किती पाहिजे होता? 90 ते 119 दरम्यान, त्या दरम्यान होता ना. त्यानंतर डायस्टॉलिकही मोजला तर डायस्टॉलिक मध्ये किती आहे? 60 ते 80 दरम्यान आपल्याला अनुभवता आला. म्हणजेच आपल्याला सिस्टॉलिक आणि डायस्टॉलिक रक्तदाब हा लक्षात आला, बरोबर आहे? म्हणजेच रक्तदाब हा कसा मोजतात, रक्तदाबाचं महत्व काय आहे, कोणते कोणते प्रकार आहे, बरोबर आहे? कोणते कोणते प्रकार आहे यामध्ये? साधारण रक्तदाब,
उच्च रक्तदाब.
उच्च रक्तदाब. तर यावरून आपल्याला रक्तदाब हा उपघटक आज संपन्न झाला आहे. ठीक आहे.